नमस्कार, मधुबन गार्डनमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या व्हिडिओची सुरुवात एका कोड्याने करूया. एक छोटासा प्रश्न आहे. सांगा बरं, असं एखाद्या फळाचं नाव की जे फळही आहे आणि ड्रायफ्रूटही आहे. अरे, ओळखलं तुम्ही लगेच. पण ही चीटिंग झाली ना, तुम्ही नाव तर आधीच वाचलं आहे. असो, तर काजू, बदाम, द्राक्षे याप्रमाणेच अंजीर हे फळ आणि सुकामेवा या दोन्ही प्रकारातलं आहे. आता हे अंजीर तुम्ही बघत आहात, उन्हाळ्यात येणारं एक मधुर चवीचं फळ, नरम रसदार अशी साल आणि आतल्या कुरकुरीत बिया. हा अंजिरी रंग पण किती सुंदर दिसतोय बघा ना, बघितलं की पटकन खावंसंच वाटतं. तुम्हाला माहिती आहे का, हे एक अंजीर म्हणजे 1000 कलिका आहेत, ज्या बाहेरच्या बाजूला न फुलता आतल्या आत राहिलेल्या आहेत. इतर कोणत्याही फळापेक्षा अंजिरात तंतुमय पदार्थ जास्त प्रमाणात असतात. अंजीर खाण्याचे असे अनेक फायदे आहेत, ते आपण नंतर बघणार आहोतच. पण अंजिराला फ्रूट ऑफ हेवन म्हणतात, यावरूनच ते किती गुणकारी असेल हे लक्षात येतं. तर असं हे अंजीर बाहेर बाजारात बऱ्यापैकी महाग मिळतं नाही? मग याचं एखादं झाड आपण घरच्या बागेत लावलं तर अगदी सहज लावू शकता आणि स्वतःच्या झाडाची अंजिरे तुम्ही स्वतः तोडून खाऊ शकता. काय म्हणता, जमीन नाही तर लावायचं कसं? हरकत नाही. जमीन नसली तरीही हरकत नाही, तुम्ही कुंडीत सुद्धा अंजिराचे झाड अगदी आरामात लावू शकता. चला तर मग आज आपण अंजिराबद्दल बोलूया. अंजीर हे अगदी प्राचीन फळ आहे. वड, पिंपळ, उंबर आणि अंजीर ही एकाच वंशातली फळे. अंजिराला इंग्रजीत fig म्हणतात आणि याचं शास्त्रीय नाव आहे फायकस कॅरिका. अंजिराच्या झाडाची उंची 3 मीटरपासून 10 मीटरपर्यंत वाढू शकते आणि ते एखाद्या झुडपाप्रमाणे वाढत राहते. अंजीर हे अत्यंत काटक झाड आहे. माझ्याकडचं हे झाड 5 वर्षाचं आहे. या झुडपाची पाने जास्तीत जास्त 25 सेंटीमीटर लांब आणि 20 सेंटीमीटरपर्यंत रुंद असतात. झाडाची पानं आणि देठ तोडल्यावर दुधाळ रस येतो, म्हणजेच अंजीर चीकवर्गीय झाड आहे. ही पानं ही खाण्यायोग्य असून मधुमेह, त्वचारोग वगैरेसाठी उपयोगी आहेत असं समजतं. आता घरच्या बागेत अंजीर लावायचं असेल तर काय करावं लागेल बरं? अर्थात अंजिराची लागवड कशी करायची? एक तर नर्सरीतून तयार रोप आणू शकता किंवा घरच्या घरी रोप तयार करू शकता. हे झाड लावायला अगदी सोपं आहे. फांदी तोडून लावली की ती लगेच रुजते, म्हणजेच फाटे कलम पद्धतीने याचं रोप तयार करता येतं किंवा गुटी कलम करूनही नवीन रोप तयार करता येतं. झाड लावण्यासाठी अंजिराच्या बियांची गरज पडत नाही. तर चला बघूया रोप कसं तयार करायचं.
अंजिराचं रोप तयार करण्यासाठी मे महिना हा एकदम बेस्ट आहे. एखादं निरोगी, सशक्त आणि भरपूर फळे देणारं झाड निवडावं. त्या झाडाची अर्धा ते 1 सेंटीमीटर जाडीची फांदी कलमासाठी निवडावी. फांदी कट केल्यानंतर फांदीचा तळाकडचा आणि शेंड्याकडचा भाग कट करून टाकावा आणि मधला भाग रोप तयार करण्यासाठी वापरावा. ऐन पावसाळ्यात रोप तयार करत असाल तर हा शेंडा लावला तरी चालेल. आता या कलमाची लांबी 12 ते 15 इंच असावी. त्यावर 2-4 तरी फुगीर डोळे असावेत. कलम कट करताना तळाचा काप डोळ्याच्या खाली आणि वरचा भाग डोळ्याच्या वर अर्धा एक सेंटीमीटर घेऊन कट करावं. दोन्ही काप गोलाकार घ्यायचे आहेत. आपण गुलाब वगैरे सारख्या फांद्या कट करताना तिरका कट देत असतो, परंतु इथं अंजिराला मात्र सरळ गोलाकार कट करायचा आहे. कोकोपीट आणि मातीचं मिश्रण तयार करून घ्या. असल्यास बुरशीनाशक आणि रूटिंग हार्मोन लावा. नाही लावलं तरी चालेल, अंजीर तसंही सहज लागू होतं. किंवा रूटिंग हार्मोन म्हणून दालचिनीची पूड लावू शकता. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की अंजीर हे चीकवर्गीय झाड असल्यामुळे कट केल्यानंतर फांदीला आलेला चीक न पुसता लगेचच रूटिंग हार्मोन लावा. वरच्या बाजूला मेणबत्तीचे मेण, नेलपेंट किंवा कलर लावून द्या. त्यामुळे पावसाळ्यात पाणी लागून त्या फांदीला डायबॅक येणार नाही. त्यानंतर भुसभुशीत मातीमध्ये एखाद्या काडीने छिद्र पाडून घ्या आणि त्यात 3 डोळे मातीत जातील अशा पद्धतीने कलम ठेवायची आहे. चारी बाजूंनी बोटांनी दाबून थोडंसं पाणी टाका. लवकरच रोप तयार होईल. अंजिरासाठी माती किंवा जमीन कशी असावी? ओलावा टिकवून ठेवणाऱ्या, पाण्याचा उत्तम निचरा होणाऱ्या जमिनीत हे झाड चांगलं वाढतं. अंजिराला काळी चिकण माती अजिबात चालत नाही. आता हा पुढचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, ध्यान देऊन ऐका. रोप घरच्या बागेत लावायचा असो किंवा अंजिराच्या शेतीसाठी असो, जेव्हा कटिंगद्वारे ते तयार करायला ठेवलेलं असतं त्याच वेळी झाड लावण्यासाठीची पण तयारी सुरू करावी. 2 बाय 2 फुटाचा खड्डा काढून घ्यावा. त्यामध्ये चांगली माती, पालापाचोळा, शेणखत, नीमपेंड आणि रासायनिक खते वापरायची असतील तर सुपर फॉस्फेट टाकून खड्डे भरून घ्यावेत. म्हणजे आपण सोनचाफा लावण्यासाठी जी पद्धत वापरली ना, अगदी तसंच. 1.5-2 महिन्यात हे मिश्रण चांगलं मॅरिनेट होतं. मग जून जुलैमध्ये पाऊस पडून जमीन ओलसर झाली की मधोमध खड्डा करून त्यात मुळ्या फुटलेलं अंजिराचं रोप लावावं आणि थोडंसं पाणी द्यावं. कुंडीत लावतानाही अगदी याच पद्धतीने अंजिराचं रोप लावायचं आहे. शक्य तितकी मोठी कुंडी घ्या. आता सांगितल्याप्रमाणे सर्व पॉटिंग मिक्सचर घेऊन कुंडी महिनाभर आधी भरून ठेवा.
आणि जून जुलैमध्ये त्यात बरोबर मधली थोडी माती बाजूला काढून त्यात रोप लावून टाका. रोप तर लावून झालं, आता पाणी किती लागतं? पाण्याबद्दल सांगायचं तर अंजिराच्या झाडाला पाणी फार कमी लागतं. झाडाच्या वाढीचा काळ, मौसम आणि जमीन पाहून गरजेनुसार पाणी द्यावं. फळे चांगली येण्यासाठी झाडाला पाण्याचा ताण आवश्यक आहे. फळे लागलेली असताना पाणी जरूर द्या, पण पिकू लागल्यावर मात्र अगदी माती ओली होण्यापुरतं पाणी द्यावं, नाही तर जास्त पाण्यामुळे फळे गोडीला कमी होतात. आता अंजिराला लागणाऱ्या खताबद्दल बोलूया. झाडाची पहिल्यापासून जोमाने वाढ होण्यासाठी पहिल्या 5 वर्षापर्यंत तरी नियमित खते द्यावीत. 1 वर्षाच्या झाडाला 3 ते 5 किलो शेणखत घालावं आणि नंतर हे प्रमाण हळूहळू वाढवत न्यावं. बहर घेण्याआधी NPK दिल्यास फळे एकदम चांगल्या प्रतीची मिळतात. आणि कुंडीतल्या झाडाला किती खत घालावं बरं? 1 वर्षानंतर कुंडीतील झाडाला खत घालताना 1 ते 1.5 ओंजळ इतकंच खत घाला. कुंडीतील मातीत ते चांगलं मिक्स करा, वरवर टाकू नका. झाडाच्या वाढत्या वयाबरोबर खताची मात्रा वाढवत चला. अंजिराला पहिल्या वर्षापासून लगेचच फळे लागायला सुरुवात होते, परंतु झाड चांगलं सशक्त होईपर्यंत 1-2 वर्षे तरी फळे घेऊ नयेत. अंजिराच्या झाडाला 2 वेळा फळ बहार येतो, पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात. पावसाळ्यात फळे पक्व होणाऱ्या बहराला खट्टा बहार आणि उन्हाळ्यात फळे पक्व होणाऱ्या बहराला मिठा बहार असं म्हणतात. पावसाळ्यातील खट्टा बहराची फळे गोडीला कमी असल्यामुळे त्यापासून जाम, जेली, चटणी, ड्राय अंजीर वगैरे पदार्थ बनवतात. बहार धरण्यापूर्वी महाराष्ट्रात जून जुलैमध्ये पाणी देणं बंद करतात. अंजिराच्या झाडांचा हा विश्रांती काळ असतो. या काळात झाडाची पाने गळून पडतात. सप्टेंबरमध्ये झाडाच्या बुंध्याजवळची माती खणून भरपूर शेणखत किंवा कंपोस्ट खत घालून पाणी देतात आणि त्यानंतरचा बहार घेतला जातो. आता माझ्याकडे उन्हाळ्यात आलेली ही फळे मिठा बहराची आहेत. माझ्याकडे जेव्हापासून फळे लागायला सुरुवात झाली आहेत ना, तेव्हापासून ती फक्त पक्ष्यांसाठीच ठेवली आहेत. यावर्षीच बहर जरा जास्त आहे, बघूया एखादं काढून. साधारणपणे 4-4.5 महिन्यात फळे पक्व होतात. हिरव्या सालीचं रूपांतर हळूहळू पिवळसर, लालसर आणि फायनली अंजेरी रंगात होतं आणि मग तुम्ही ती फळे काढू शकता.
अंजिराच्या झाडाची वेळोवेळी छाटणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे झाडाला आकार व्यवस्थित देता येतो. साधारणपणे जून आणि ऑगस्टमध्ये ही छाटणी करावी. छाटणीमुळे जास्त फुटवे फुटतात आणि परिणामी फळांची संख्या वाढते. प्रत्येक फांदीचा एक एक वीतभर शेंडा कट करून टाकावा. छाटणीनंतर एखादे बुरशीनाशक, ब्लू कॉपर किंवा साफ पावडर आणि फुटवे फुटण्यासाठी 12-61-0 आणि एखाद्या मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी करावी आणि तेच मातीतूनही द्यावं. फक्त सेंद्रिय खत द्यायचं असेल तर शेणखत किंवा गांडूळ खत घालू शकता. आता अंजिराच्या रोगाबद्दल सांगायचं तर आत्तापर्यंत माझ्या या झाडावर तर कुठलाही रोग पडला नाही. तरी तुडतुडे, बुंदा पोखरणारी अळी, पाने खाणारी अळी, लाल कोळी आणि अंजिरावर सगळ्यात जास्त प्रमाणात येणारा तांबेरा हे रोग आहेत. पावसाळ्यात एक प्रकारच्या बुरशीपासून तांबेरा हा रोग होतो. कधीकधी जानेवारी फेब्रुवारीमध्येही झाडाची पानझड होते. नवीन पालवी फुटण्याच्या वेळेस तिथे लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. या किडींमुळे पाने सुकतात, फळे खराब होतात. हे टाळायला हवं. जर सीझनमध्ये पानावर ठिपके पडत असतील तर अर्ली ब्लाईट हा रोग उद्भवतो. हा रोग अंजिरावर येणाऱ्या भुरी रोगामुळे होत असतो. हा बुरशीजन्य रोग आहे. तसंच हिवाळ्यात हवामान दमट राहिल्यामुळे पानांवर तांबडे ठिपके दिसतात. नंतर हे ठिपके काळे पडून पाने गळून पडतात. त्यामुळे फळांवर परिणाम होतो. वेळोवेळी दूषित पाने काढून जाळून टाकावीत. तसंच बुरशीनाशक रोगनाशकाची फवारणी करावी. महाराष्ट्रात व्यापारी दृष्टीने अंजिराची लागवड पुणे आणि सातारा जिल्ह्यात केली जाते. पुणे परिसरात पिकणारी घंटीसारख्या आकाराची फिकट तांबूस अंजिरी रंगाची जात पुना अंजीर या नावाने प्रसिद्ध आहे. अंजीर हे पोषणदृष्ट्या एकदम पौष्टिक फळ आहे. ताज्या अंजिरात 10 ते 28% साखर असते. अ आणि क जीवनसत्व, चुना आणि लोह भरपूर प्रमाणात असतात. इतर फळांच्या तुलनेत अंजिरामध्ये औषधी गुणधर्म जास्त असतात. अंजीर हे सौम्य रेचक, शक्तिवर्धक, पित्तनाशक आणि रक्तशुद्धी करणारे आहे. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी, अशक्तपणा भरून काढण्यासाठी, त्वचेच्या विकारात उपयोगी आहे. पिकलेली ताजी अंजिरे रुचकर लागतात. पूर्ण पिकलेल्या अंजिरापासून सुकी अंजिरे तयार केली जातात. ही अंजिरे बरेच दिवस टिकतात. याशिवाय अंजिरापासून जाम, बर्फी हेही पदार्थ बनवले जातात. तर असं हे अंजीर फ्रूट ऑफ हेवन आपल्या बागेत नक्की लावून बघा. काही शंका असतील तर कमेंट बॉक्स आहेच. व्हिडिओ परिपूर्ण होण्यासाठी मदत केल्याबद्दल मिलिंद काळे सरांना धन्यवाद.
माहिती आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.